अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या स्वामी माऊली संदेश चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्या आयुष्यातील ते दुःख दूर करणारा, तुझ्या मनाला उभारी आणणारा, तू ज्या काही संकटात आहेस त्यातून तुला अलगद बाहेर काढणारा आणि तुझ्या कुटुंबावरचे जे काही संकट आहे, तुझ्या मनातील ज्या काही यातना आहेत या सर्वांवरती फुंकर घालणारा बाळा, हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर बाळा तुझ्यासारखे भाग्यशाली बाळ कोणीही नाही. म्हणूनच या संदेशाचा मनापासून स्वीकार कर आणि स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा. कारण बाळा, आमचे दिव्य आशीर्वाद आता तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. ज्या दिवशी तुला याचा अनुभव येईल त्या दिवशी तू स्वतःला खूप भाग्यशाली समजशील. कारण बाळा, आजपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही संकटे येऊन गेली. तुझ्या शत्रूने तुला खूप दुःख दिले, यातना दिल्या. बाळा, या सर्वांमधून तुला अलगद बाहेर काढणारे दुसरी तिसरी कोणीही नाही, फक्त तुझी ही स्वामी माऊली आहे, स्वामी आई आहे. बाळा, याचा अनुभव तुला वेळोवेळी आला आहे. कारण जेव्हा जेव्हा तू आम्हाला आर्त मनाने साथ घातली आहेस तेव्हा तेव्हा ही स्वामी माऊली धावत तुझ्याजवळ आली आहे. हो बाळा, कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाला आम्ही कोणत्याही त्रासामध्ये पाहू शकत नाही, दुःखामध्ये पाहू शकत नाही. कारण जर आमची निरपेक्ष भक्ती, आमचे अखंड नामस्मरण तुझ्या मुखामध्ये आहे तर बाळा आम्ही तुला कुठल्याही वादळामध्ये कसे एकटे सोडू? हो बाळा, तू निशंक मनाने आमच्यावरती विश्वास ठेवून प्रत्येक कार्य करायला घे आणि त्यामध्ये तुला तुझ्या मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. कारण बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये प्रचंड अद्भुत चमत्कार घडणार आहे. बाळा, खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेला हा संदेश दुर्लक्ष करू नको, कारण हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुला खूप काही शुभ संकेत या संदेशाद्वारे प्राप्त होणार आहेत. बाळा, खूप मोठी इच्छा तुझ्या मनातील पूर्ण करणारा हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने ऐक.
कारण आता दुःखाचा काळ संपला आहे, संकटाचा काळ आता पूर्णपणे तुझ्या आयुष्यातून घालवण्यात आला आहे. बाळा, आता त्या शत्रूंपासून तुझी सुटका करण्यात आली आहे. बाळा, आतापर्यंत तू जे काही चांगले कर्म केले आहेस त्या कर्माचे फळ आणि तुझ्या सेवेचे फळ आता मिळण्याची वेळ आली आहे. बाळा, हे सर्व काही सुख, वैभव, आनंद आणि तुझ्या सेवेचे फळ घेण्यासाठी तू सज्ज आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी पूर्णतः तयार आहे हे सर्व काही आनंदाने घेण्यासाठी अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये दुःख येते आणि जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सुख येते, सुखाचे क्षण असतात, बाळा, या दोन्हीमध्येही आमची निरंतर साथ तुम्हाला असते. कारण दोन्हीमध्येही आम्ही तुम्हाला कधीही एकटे सोडत नाही. मग ते तुझ्या आयुष्यातील काही आनंदाचे क्षण असतील, दुःखाचे क्षण असतील, या दोन्हीमध्येही ही निरंतर स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, हा शुभ संदेश तुझ्यासाठी फक्त संदेश नाही, तर तुझे जीवन बदलणारा हा खूप मोठा संकेत तुझ्या समोर आला आहे. तेव्हा स्वतःला भाग्यशाली बाळ समज, योगायोग समज आणि ह्या संदेशाचा मनापासून स्वीकार कर. कारण बाळा, आयुष्यामध्ये कोणतेही चमत्कार असेच घडत नाहीत. त्यासाठी तुमचे कर्म, तुमचे पुण्य गाठीशी असावे लागते. तुमचे चांगले कर्म जेव्हा फळाला येते तेव्हा त्याची जे काही फळे मिळतात त्याची तुम्ही अपेक्षा देखील करू शकत नाही. म्हणून बाळा, आम्ही वारंवार तुम्हाला सांगत असतो की परिस्थिती कितीही बिकट असो, तुझ्यासमोर कितीही मोठा दुःखाचा डोंगर असो, स्वतःला कधीही एकटे समजू नको, कधीही वाईट कर्म करायला जाऊ नको आणि तुझे कर्म खराब करून घेऊ नको. फक्त बाळा, अशा वेळी आमच्यावरचा जो काही प्रचंड विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको. आणि मग पहा, तुझ्या आयुष्यातील ही बिकट परिस्थिती कधी निघून गेलेली असेल तुला देखील समजणार नाही. कारण बाळा, जो दुसऱ्यांचे चांगले चिंततो, जो दुसऱ्यांच्या बाबतीत चांगला विचार करतो, जो दुसऱ्यांचा स्वतः वेगळे सोडून दुसऱ्यांचा हिताचा विचार करतो, सर्वप्रथम परमेश्वर त्याच्या आयुष्याचा, त्याच्या जीवनाचा आणि त्याच्या कुटुंबाचा विचार करतो. हे नेहमी लक्षात ठेव, कारण हे सर्व काळाचे चक्र आहे. जसे तुम्ही समोरच्याला काही द्याल त्याच बदल्यात तुम्हाला परमेश्वर तिपटीने तुमच्याकडे ते सर्व काही परत येत असते. हो बाळा, याचे दिव्य अनुभव तुला खूप वेळा आले असतील. म्हणूनच आम्ही सांगत असतो की तुमच्या बाबतीत तुमचे शत्रू कितीही वाईट विचार करू दे, तुमच्यासाठी कितीही त्यांच्या मनामध्ये नकारात्मक विचार असू दे, तुम्ही तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून त्यांच्याशी चांगलेच वागण्याचा प्रयत्न करा. कारण बाळा, जेव्हा जेव्हा समोरची व्यक्ती आपल्याला त्रास देत असते तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, तोच काही त्रास त्याला दुपटीने परत मिळणार आहे. मग त्याने दिलेला तुला त्रास असेल, विश्वासघात असेल, त्याने केलेला तुझा अपमान असेल. म्हणूनच बाळा, तू फक्त अशा वेळी शांत राहा, संयम ठेव. आम्ही आहे ना, आमच्यावरती प्रचंड विश्वास आहे ना, मग डगमगतो कशाला, घाबरतो कशाला, लाचार का होतो या लोकांसमोर? कारण बाळा, आजपर्यंत तू त्यांच्यासाठी खूप काही करून झालेले आहे, चांगल्या मनाने केले आहेस, चांगल्या भावनेने केले आहेस, पण त्या बदल्यात तुला काहीही या लोकांकडून कधीही मदत झाली नाही. आम्ही सर्व काही जाणत आहोत, पण निश्चिंत राहा, या सर्वांचा हिसाब होणार आहे. सर्वांचा न्याय करण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आता या संदेशामार्फत आली आहे. तेव्हा बाळा, शांत राहा, स्वतःवरचा आत्मविश्वास ढळू देऊ नको, आमच्यावरचा प्रचंड विश्वास कधीही कमी होऊ देऊ नको. कारण बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये सुवर्णकाळ येणार आहे. या संधीचे सोने करायला तयार राहा. आता तुझा सर्व काही आर्थिक चिंतेचा काळ या क्षणापासून संपलाच आहे असे समज. कारण बाळा, आजपर्यंत आर्थिक चिंतेने तू खूप ग्रासून गेला आहेस. तुझ्या हातामध्ये तू जेवढे काही कष्ट केले आहेस तेवढा तुला लाभ कधीही झाला नाही. पण बाळा, प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्नांती परमेश्वर तुझ्या पाठीशी निरंतर आहे. हे वाक्य माझ्या नेहमी स्मरणात ठेव आणि कधीही कष्टाला घाबरू नका. कारण तुम्ही जेव्हा जेव्हा कोणतेही प्रयत्न करता, कोणतेही कार्य करण्यास तुम्ही सुरुवात करता, त्या कार्यामध्ये सर्वप्रथम ही स्वामी माऊली तुझ्याबरोबर असते. याचे अनुभव तुम्हाला खूप वेळा आले असतील. कारण बाळा, तू एकटा नाहीस. आमचे शुभ आशीर्वाद, आमचे दिव्य आशीर्वाद आता तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तेव्हा निसंकोच मनाने जे काही तुझ्या मनातील स्वप्न आहे ते आता पूर्णत्वास जाण्यासाठी प्रयत्न कर आणि मग पहा, त्यामध्ये सर्व काही अशक्य ते शक्यच घडणार आहे. आता चमत्कारांना सुरुवात झाली आहे. खूप मोठा चमत्कार.
तुझ्या आयुष्यामध्ये आता घडणार आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी आता आनंदाने सज्ज हो, कारण आजपर्यंत तुला असा विश्वासच वाटत नव्हता की स्वामी माऊली इतके सर्व काही माझ्या आयुष्यामध्ये जर दुःख, यातना सर्व काही भरलेले आहे तर खरंच माझ्या आयुष्यामध्ये काही चांगले दिवस येतील का? हो बाळा, आता तोच विश्वास तुझा कधीही ढळू देऊ नको, कारण आजपर्यंत खूप काही सहन करून झाले आहे, खूप काही दुःखाला सामोरा गेला आहेस, पण तरीही आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. आम्ही खूप प्रसन्न आहोत आमच्या स्वामीप्रिय बाळावर की त्याने कोणत्याही क्षणी, कोणत्याही बिकट प्रसंगी माघार घेतली नाही, खचून माघारी फिरून स्वतःला त्रास करून घेतला नाही. कारण हाच तुझा विश्वास खंबीर होता की स्वामी माऊली आहे माझ्या पाठीशी, तर मला या शत्रूंना, या संकटांना, या दुःखांना घाबरण्याची गरज नाही. आणि बघ बाळा, हाच तुझा आज विश्वास खरा ठरला आहे. म्हणूनच आजच्या या शुभ दिवशी तुझ्या हातून खूप मोठे उत्तम कार्य घडणार आहे. आणि ते कार्य काय असेल तर तू एखाद्याला केलेली खूप सुंदर मदत असेल आणि त्या मदतीमुळे त्या व्यक्तीचे खूप काही चांगले झालेले असेल. बाळा, असेच हे सुंदर कर्म करत राहा, कारण आम्हाला हेच आवडत असते की तुम्ही दुसऱ्यांसाठी जेव्हा काही चांगले करत असता त्यावेळी सर्वप्रथम आमचे लक्ष आमच्या स्वामीप्रिय बाळावर असते. म्हणूनच तुमचे कर्मच तुमचे सर्व काही नशीब ठरवत असते. मग तुमच्या कर्मावरती तुमचे उज्ज्वल भविष्य सर्व निर्धारित असते. म्हणून बाळा, या क्षणापासून हे सर्व काही मनातील नकारात्मक विचार काढून आता सकारात्मक विचाराने सुंदर जीवनाला सुरुवात कर. जे आजपर्यंत दुःख, यातना सर्व काही भोगून झाले आहे, या शत्रूने त्रास देऊन झाला आहे, आता या कटू आठवणी मनात ठेवून त्रास करून घ्यायचाच नाही. या क्षणापासून स्वतःच्या मनाला सांग की माझी स्वामी माऊली माझ्या पाठीशी उभी आहे. मी यानंतर कोणत्याही संकटांना कधीही घाबरणार नाही. माझ्यासमोर कितीही बिकट परिस्थिती येऊ दे, मी त्या संकटाचा खूप जिद्दीने, संयमाने आणि आत्मविश्वासाने सामना करणार आहे. आणि या सर्वांमध्ये मला माझ्या मनासारखे यश मिळणारच आहे. कारण एकच, आणि ती म्हणजे माझी स्वामी माऊली माझ्या पाठीशी निरंतर उभी आहे. माझ्या स्वामी माऊलीचे दिव्य आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे आहेत. तर आता माझ्यासाठी अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे.
बाळा, वेळोवेळी हेच तुझ्या मनाला सांगत राहा आणि चमत्कार बघ. जसे तुझ्या मनात हे सर्व सकारात्मक विचार येत राहतील तसे तू खूप काही सकारात्मक आकर्षित करून राहना राहणार आहेस आणि याचा परिणाम तुला तुझ्या आयुष्यामध्ये लवकरच पाहायला मिळणार आहे. बाळा, खूप मोठी आनंदाची बातमी आता तुझ्या आयुष्यामध्ये लवकर येत आहे. तुझ्या कुटुंबासाठी तू जे काही आजपर्यंत कष्ट केले आहेस सर्व काही आम्ही पाहिले आहे आणि आता तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आहे. तेव्हा बाळा, निशंक राहा, भिवू नकोस, मी तुझ्या निरंतर पाठीशी आहे. आमचे शुभ आशीर्वाद आता तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावरती प्रचंड विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, खूप दिवसांपासून तुझ्या जी मनात इच्छा तू धरून ठेवली आहेस ती इच्छा बाळा आता या संदेशानंतर पूर्ण झालीच समज, कारण आता चमत्कार घडण्याची वेळ आली आहे. तेव्हा बाळा, निसंकोच शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये तू जे काही स्वप्न पाहिले आहेस ते आता तू पूर्ण जिद्दीने पूर्ण करणार आहेस. आमचा तुमच्यावरती खंबीर विश्वास आहे. बाळा, याच विश्वासावर तू तुझे खूप मोठे स्वप्न पूर्ण करणार आहेस. बाळा, चिंता सोड, कारण आता अश्रू खूप ढाळून झाले आहेत. ज्यांनी अश्रू दिले आहेत आता तेच तुझ्यासमोर तुझ्याशी बोलायला, तुझी माफी मागायला तडफडणार आहेत. तेव्हा बाळा, शांत राहा. जे काही तुझ्या बाबतीत कोणीही वाईट केलं असेल त्या सर्वांना आता शिक्षा होणारच. तू फक्त तुझा आत्मविश्वास आणि तुझा संयम कधीही ढळू देऊ नको. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील आता खूप मोठी सुंदर इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गात आहे. तेव्हा बाळा, कधी कधी आमच्या कार्याला काही उशीर लागतो, पण तुम्हाला जे हवे आहे तेच तुम्हाला आता मिळण्यासाठीच हे आमचे आशीर्वाद कार्य करत आहेत. बाळा, आता भाग्योदय झाला समज. या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये भाग्याला सुरुवात झाली आहे, कारण तुझे शत्रू आता तुझ्यासमोर गुडघे टेकणार आहेत. तेव्हा बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, काळजी करू नको, कारण हा संदेश नाही, खूप मोठा संकेत आहे. श्री स्वामी समर्थ.